मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहावर ओबीसी नेते आणि राज्य सरकारची बैठक पार पडली. ओबीसींसाठी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करणार, तसंच मराठा समाजाप्रमाणे ओबीसींनाही तितकाच निधी दिला जाणार, तसंच सगळे चोरीचा निर्णय घेण्यासाठी पावसाळी अधिवेशनात सर्वपक्षीय बैठक बोलावण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. हाकेंच्या राजकीय आंदोलनामागे भुजबळ असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केला. भुजबळांना राजकीय करिअरमधून उठवलं नाही तर बघा, असा इशारा जरांगेंनी भुजबळांना दिला. मात्र कुणाची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करणारी जनता असते असं प्रत्युत्तर भुजबळांनी जरांगेंच्या इशाऱ्यावर दिलं. दंगल घडवण्यासाठी सरकारनं ओबीसी आंदोलन जाणीवपूर्वक उभं केल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केला. प्रसंगी एक पाऊल मी मागे घेईन, परंतु सरकारचा हा डाव यशस्वी होऊ देणार नाही. जर सरकारनं आम्हाला दिलेलं 13 तारखेचं आश्वासन पाळलं नाही तर आम्ही सरकार डुबवणार, असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला. ओबीसी आंदोलनावरून वडेट्टीवारांनी सरकारवर टीकास्त्र सोडलंय. ओबीसींच्या उपोषणाकडे सरकारनं गांभीर्यानं पाहावं, सरकारची भूमिका दुजाभावाची नसावी, तसंच हाकेंच्या उपोषणावर तोडगा निघावा अशी मागणी देखील वडेट्टीवार यांनी केली आहे.
साठी आला त्याला आश्वासन देणं आणि वेळ मारून नेणं एवढाच धंदा सरकारने केलेला आहे. त्याच्या पलीकडं आज जे परिस्थिती निर्माण झाली, या दोनही समाजामध्ये आपसात भांडण लावून.
कायद्याच्या चौकटीत सर्वांना समान न्याय आणि सन्मान देण्यासंदर्भात आवश्यकता आहे.
मला माझं कॉलेज लाईफ मी खूप एन्जॉय केलं.
ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही याबद्दलची स्पष्टता करावी.
जे आमची एन्जॉयमेंटची डेफिनेशन आहे त्याप्रमाणे केलं.
राज्याच्या प्रमुखांनी हाकेंच्या उपोषणस्थळी जाऊन भेट घ्यावी अशी मागणी पंकजा मुंडेंनी केली.
आणि पूर्ण सुरक्षा रिस्ट्रिक्ट.
बीडमध्ये आरक्षणासाठी ओबीसी आंदोलक महिला आक्रमक झाल्या. आष्टी तालुक्यातल्या हातोरा इथं रस्त्यावर उतरत महिलांनी टायर जाळले. बीड अहमदनगर कल्याण महामार्ग आंदोलकांनी अडवला होता. पंकजा मुंडेंच्या पत्राची दखल घेण्याची मागणी महिला आंदोलकांनी यावेळी केली. बीडच्या धारूर तालुक्यातल्या गावंदरा या ठिकाणी हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी टायर जाळून सरकारचा निषेध करत लक्ष्मण हाकेंच्या मागण्या मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीतून शड्डू ठोकलाय. त्याच अंतरवाली सराटीतल्या महिलांनी जालन्यातल्या वडीगोद्रीपर्यंत पायी रॅली काढली. तसंच ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांची भेट घेऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देखील दिला. उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार रवींद्र वायकर यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. 4 जून रोजी मतमोजणी पारदर्शकपणे झाली नसल्याचा आरोप करत रवींद्र वायकर आणि निवडणूक आयोगाविरोधात भरत शहा यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. नाशिक शिक्षक मतदारसंघात बोगस शिक्षक मतदार नोंदणी झाल्याचा आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केला. तसंच अनेकांना आपल्या नावानं नोंदणी झाल्याचं माहितीच नसल्याचं देखील विवेक कोल्हेंनी म्हटलं.
प्रकाश आंबेडकर यांनी आम्हाला भाग नाही पाडलं तर ते स्वतः भाग गए असा टोला अरविंद सावंत यांनी लगावला. आंबेडकरांनी ठाकरे गटावर केलेल्या टीकेला अरविंद सावंत यांनी प्रत्युत्तर दिलं. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या विरोधात आरपीआय आठवले गट आक्रमक झाला. डावखरे यांच्या विरोधात मतदान न करण्याचं आवाहन आरपीआयचे उल्हासनगर जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांनी केलं. डावखरे यांनी प्रचारात रिपाईच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं नसल्याचं भालेराव यांनी म्हटलं. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाचं काम बंद करण्यात आल्याची माहिती कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. शक्तीपीठ महामार्गासंदर्भात मुश्रीफांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि भेटीनंतर तात्काळ भूसंपादनाचं काम रद्द झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच हा महामार्ग रद्द कसा होईल यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं मुश्रीफ यांनी म्हटलं. आता यापुढे जिल्ह्याचं राजकारण मी आणि शिवेंद्र राजेच करणार. कुणी कितीही शड्डू ठोकले आणि वरून देव जरी आला तरी माझ्यासाठी आमदार महेश शिंदे, शिवेंद्र राजे, मनोज घोरपडे आणि अतुल भोसले हेच माझे देव असल्याचं उदयनराजेंनी म्हटलंय. साताऱ्यातल्या कोरेगावमध्ये उदयनराजेंनी हे वक्तव्य केलं. जादूटोणा केल्याच्या संशयावरून एका 67 वर्षीय वृद्धाची हत्या करण्यात आली. चंद्रपूर जिल्ह्याच्या नागभीड तालुक्यातल्या मोशी इथं ही घटना घडली. जादूटोणा करतो म्हणून या वृद्धाची लाथाबुक्क्यांनी बेशुद्ध होईपर्यंत मारहाण करण्यात आली. त्यातच वृद्धाचा मृत्यू झाला. पुण्यात रील बनवण्यासाठी जीवघेणा स्टंट करणाऱ्या तरुण तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची चौकशी करून पोलिसांनी त्यांना समज देऊन सोडून दिलं. तसंच या प्रकरणात आणखी काही व्हिडिओ मिळाले आहेत, ते आणखीनच गंभीर असल्याचं पोलिसांनी म्हटलं. पिंपरीमध्ये पतीकडूनच पत्नीचं अपहरण करण्यात आलं. वारंवार भुलीचं इंजेक्शन देऊन पती सुमितनं पत्नीचं अपहरण केलं. तब्बल 2 दिवसांनी पत्नीनं सुमितच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर घडला प्रकार समोर आला. पुण्यातल्या या पतीचा कारनामा सीसीटीव्हीत चित्रित झाला.
आता कितीतरी दिवस झाले इकडे वाकडमध्ये मी एक महिना झाला जॉब करते. तर त्याने 19 तारखेला
पुण्याच्या इंदापूरमध्ये मुला-मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या 3 कॅफेवर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी पोलिसांनी मालकासह कॅफेत उपस्थित असणाऱ्या 8 जणांना ताब्यात घेतलं. नागपूरमधल्या हिट अँड रन प्रकरणात वाहन चालकासह दोघांनी दारू प्यायल्याचं रक्ताच्या नमुन्यातल्या फॉरेन्सिक रिपोर्टमधून समोर आले. दिघोरीमधल्या हिट अँड रन प्रकरणात 16 जूनच्या रात्री 12 वाजण्याच्या सुमाराला भरधाव कार फुटपाथवर चढली होती. यामध्ये 3 जण ठार झाले होते तर 9 जण चिरडले गेले होते. नाशिकच्या आडगावात सासू आणि पत्नीच्या जाचाला कंटाळून पतीनं आत्महत्या केली. त्याने आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिली होती. आत्महत्या केलेल्या मुलाच्या वडिलांनी या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. डोंबिवलीमध्ये पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात आली. आरोपी देशी बनावटीचं पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचत पोलिसांनी कारवाई केली. यावेळी 6 काडतुसं, 2 मोबाईल असा एकूण 1 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
मुंबईतल्या कांदिवलीमध्ये घरफोडी करणाऱ्या 3 आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींवर 12 गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. आरोपींकडून 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नवी मुंबईत दागिने चोरी करून पश्चिम बंगालमध्ये पळण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्याला अटक झाली. गोठवली गावात नूर आलम शेख या चोरट्यानं कपाटातल्या एकूण 2,68,000 रुपयाचे दागिने लंपास केले होते. कोपर खैरणेतून चोराला अटक करण्यात आली. मुंबईच्या विरारमध्ये वादळी वाऱ्यात कोसळलेल्या झाडाखाली 70 वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह सापडला. 3 दिवसांपूर्वी एका घरावर झाड कोसळल्यावेळी पोलिसांना मृतदेह आढळला नव्हता. मात्र नंतर घरातून वास येऊ लागल्यानं तपासणी केल्यानंतर महिलेचा मृतदेह आढळला. सोलापूरमधल्या बार्शी तालुक्यात फटाक्याच्या कारखान्यात भीषण स्फोट झाला. हा स्फोट एवढा भीषण होता की कारखान्यालगतच्या गावांनाही याचा हादरा बसला. या कारखान्यात 15 महिला काम करत होत्या. मात्र काल वटपौर्णिमेची सुट्टी असल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. अमरावतीमध्ये SRPFच्या भरती दरम्यान भीषण अपघात झाला. धावण्याच्या चाचणीत धावताना विद्यार्थ्याच्या पायाला गंभीर इजा झाली. पावसामुळे जमीन नरम झाल्यानं धावताना अपघात झाला. पाऊस असतानाही पोलीस भरती सुरू ठेवल्यानं ही घटना घडल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला. राज्यातही MHCET परीक्षेत गडबड झाल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय.
तिसरं पान आहे, म्हणजे विचार करा, जो पेपर तुम्ही लिहिताय त्या पेपरमध्ये सुद्धा ह्या 54 चुका आहेत.
4 पर्यायांपैकी एकही उत्तर बरोबर नसल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. पेपरमध्ये 54 चुका असून पेपर सेट करणाऱ्यांची पहिल्यांदा परीक्षा घ्यायला हवी असं आदित्य ठाकरे म्हणाले.
म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलंय त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची.
तर पर्सेंटाईलमध्ये गोंधळ असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आदित्य ठाकरे यांनी केली.
हे कमिशनर नक्की कोण आहे त्या CET सेलचे, त्यांचं अजून निलंबन का नाही झालंय? 54.
नीट परीक्षा रद्द करण्याची मागणी करत मुंबईमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं. नीट परीक्षेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून मुंबईत विविध ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. जोगेश्वरी पूर्व स्टेशनच्या समोर काँग्रेसकडून निदर्शनं करण्यात आली. राज्यातले MPSC तसंच वेगवेगळ्या संवर्गाच्या परीक्षा घेण्यासाठी परीक्षा आयोग नेमण्याची मागणी आमदार अभिजित वंजारी यांनी केली. कोणत्याही खाजगी कंपनीला परीक्षा घेण्याचं काम देऊ नये असं ते म्हणाले. परीक्षा आयोगासाठी राज्य सरकारमधल्या चांगल्या IAS अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणीही त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली.
त्यासाठी त्या ठिकाणी परीक्षा आयोग नेमलं पाहिजे. आणि
सांगलीच्या जत तालुक्यातल्या 10 कन्नड शाळांमध्ये 11 मराठी माध्यमिक शिक्षकांच्या भरती कर्नाटक सरकारकडून करण्यात आली होती. या प्रकरणी कर्नाटक सीमा भागात विकास मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव 25 जूनला जत तालुक्याचा दौरा करणार आहेत. आमदार सावंत यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता.
Zee 24 Taas.